नगर परिषद पुसदचे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी तर महिलांसाठी 8 ऑक्टोबरला आरक्षण सोडत. आगामी काळात नगर परिषदेच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. या निवडणुकीत नगराध्यक्षपद कोणासाठी आरक्षित होते याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता नगर परिषद पुसदचे नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाले असून नगर परिषदेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला व सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण निश्चित करण्याकरिता सोडत काढण्यासाठी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 बुधवार ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. तसेच आरक्षण प्रसिद्ध करण्याची दिनांक ही गुरुवार 9 ऑक्टोबर 2025 ही ठरविण्यात आली आहे. तर यावर हरकती व सूचनाचा कालावधी हा दिनांक 9 ऑक्टोबर 2025 ते 14 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत याचा कालावधी असणार आहे.